नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी मित्र तसा कृषी बाबा Shubham इंगोले बोलून राहिलेलो वाशिम जिल्हा महाराष्ट्र या ठिकाणावरून. तर आपल्याला आता माहीत आहे, आपल्या शेतामध्ये आता जे गुरेढोरे असतात त्यांचं शेणखत ज्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे ते शेतकरी काय करतात, हे शेणखत न कुजवताच, म्हणजे जे शेणखत असते ते न कुजवताच शेतामध्ये टाकतात. त्याच्यामुळे आपल्याला जे आता आपल्या हळदीवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, बुरशीचा दिसून येत आहे, तसेच इतर पिकावर बी हुमणी अळी झाली, बुरशी झाली व इतर जे जीवाणूजन्य म्हणजे बॅक्टेरियल रोग असतात त्यांचा प्रकोप जास्त दिसून येतो. तर त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण आत्ताच म्हणजे जो आत्ता सप्टेंबर महिना चालू आहे, सप्टेंबर महिन्यामध्येच आपण नाही का ही जी स्पीड कंपोस्टची बॅग आहे ही जवळपास 2 ट्रॉली शेणखत कुजवण्याची याच्यात ताकद आहे. तर ही स्पीड कंपोस्टची बॅग घ्यायची, त्याच्याबरोबर एक युरियाची बॅग घ्यायची 50 किलोवाली. 50 किलो युरियामध्ये हे स्पीड कंपोस्ट आपलं मिसळून टाकायचं. या स्पीड कंपोस्ट मिसळल्यानंतर ते जवळपास द्रावण तयार होते 55 किलोचं, ते 54 किलोचं. तर ते 54 किलो आपण 2 टाली शेणखत कुजवण्यासाठी कसं यूज करू शकतो, जे आपला गड्डा असते शेणखताचा तो 3 फूट खोल करायचा, त्याच्यात शेणखत भरायचं, नंतर हे स्पीड कंपोस्ट आणि युरियाचं मिक्सचर करून दराने आपल्या कुशाने त्याच्यात छिद्र पाडायचे, जवळपास 40 ते 50 छिद्र पाडायचे आणि त्याच्यात हे भरून टाकायचं. भरून टाकल्यानंतर त्याला आपण फुल पाणी मारायचं, म्हणजे उकंड्याच्या खाली पाणी निचरा झाला तरी चालते एवढं पाणी मारायचं. आणि नंतर त्याच्यावर आपण बोंदरी किंवा आपले जे नेट वगैरेचा कपडा असते तो झाकून ठेवायचा, जेणेकरून याच्यातले जीवाणू मरणार नाही. किंवा आपण ते उपलब्ध नसेल तर सावलीत झाडाखाली आपला उकंडा करू शकता, नाहीतर त्याच्यावर झाडाच्या फांद्या झाकून ठेवू शकता. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नत्र, स्फुरद व पालाश विरघळणारे जीवाणू आहेत. आणि त्याच्याचबरोबर याच्यात जे कंपोस्ट हे असते समजा आपलं याच्यावर दिलेलं आहे, आपण बघू शकता, याच्यावर नत्र, स्फुरद आणि पालाश विरघळणारे जीवाणूबरोबर डिकम्पोजर कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे जीवाणू असतात ते विरघळण्याची ताकद असते, ते सुद्धा याच्यात दिलेले आहे. तर आपल्याला हे आपल्या वाशिम मार्केटमध्ये सहजरित्या अवघ्या 600 रुपयात उपलब्ध भेटते. कॅनबायसिस कंपनीचा प्रोडक्ट आहे हा. तर आपण सुद्धा आपले शेणखत कुजवून म्हणजे पत्तीसारखं कुजवून ते आपल्या झाडांना लवकरात लवकर उपलब्ध होईल या हिशोबाने याचा उपयोग करू शकता. तर व्हिडिओला पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.